जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दावतपूर या शाळेमध्ये विविध राज्यांच्या वेशभूषा आपल्याला शाळेच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या पाहायला मिळणार आहेत. आपण पाहूया, विद्यार्थी आपल्यासमोर येत आहेत.
नमस्कार, माझे नाव अंकिता बापू दावतपुरे. मी दिल्ली या वेशभूषेत आलेली आहे.
छान.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा भीमाशंकर दानवे. मी महाराष्ट्रीयन वेशभूषेत आले आहे. नमस्कार, माझे नाव शिवलीला गजानन बिराजदार. मी महाराष्ट्रीयन वेशभूषेत आले आहे. नमस्कार, माझे नाव कविता दत्ता सरवदे. मी दिल्ली या वेशभूषेत आले आहे. नमस्कार, माझे नाव अर्चना वैजनाथ बिराजदार. मी आठवी या वर्गात शिकते. मी पंजाबी या वेशभूषेत आले आहे. धन्यवाद.
छान, मस्त.
नमस्कार, माझे नाव मानसी किरण लांडगे. मी आठवी या इयत्तेत शिकते. मी गुजराती या वेशभूषेत आलेली आहे.
छान, व्हेरी गुड. चला पुढे.
नमस्कार, माझे नाव गायत्री ज्योतिबा साखरे. मी गुजराती या वेशभूषेत आलेली आहे.
छान.
नमस्कार, माझे नाव पूनम प्रवीण कांबळे. मी गुजराती या वेशभूषेत आलेली आहे.
छान.
नमस्ते, दीक्षा दयानंद पाटील. मी गुजराती या वेशभूषेत आलेली आहे. नमस्कार, माझे नाव रेणुका बळीराम बिराजदार. मी आज महाराष्ट्रीयन वेशभूषेत आलेली आहे.
छान.
नमस्कार, माझे नाव विश्वजित बळीराम बिराजदार. मी महाराष्ट्रीयन या वेशभूषेत आलो आहे. नमस्कार, माझे नाव रियाज रस्ता. मी इंडियन या वेशभूषेत आलो आहे.
शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी आणि मुलींनी वेगवेगळ्या राज्यांच्या वेशभूषा केलेल्या होत्या, त्या आपण सर्वांनी पाहिलेल्या आहेत. आपला भारत देश विविध जाती, विविध धर्म एकत्र असूनसुद्धा विविध भाषा बोलल्या जातात, परंतु आपला भारत देश हा धर्मनिरपेक्षता आणि एकात्मतेचं पालन करणार आहे. विविधतेतून एकता हा आपल्याला संदेश द्यायचा आहे. तर ही आमची शाळा, सुंदर शाळा आपण पाहत आहोत.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!